महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बिल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट पालकमंत्र्यांनी आपल्या आधीच्या पालकमंत्री पैसे घेत होते हे पालकमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे या आधीचे पालकमंत्री कोण होते नारायण राणे होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते दीपक केसरकर होते त्यानंतर पालकमंत्री कोण होते उदय सामंत होते आज रवींद्र चव्हाण हे तिन्ही पालकमंत्र्यांवर आरोप करत आहेत खरं तर तिन्ही पालकमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा त्या तिन्ही पालकमंत्र्यांनी या पालकमंत्र्यांना सांगितलं पाहिजे आणि खरं तर यामुळेच दहा दहा कोटी रुपये महिन्याला जर पालकमंत्र्यांना देत असतील तर लोकांचे प्रश्न कसे सुटणार आज रवींद्र चव्हाण सुद्धा गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत तरी पण जनता दरबार त्यांनी दोनदा घेतला आणि या दोनदा जनता दरबारामध्ये हजारपेक्षा जास्त लोकांच्या जनता दरामुळे तक्रारी सोडू शकले नाहीत ही वस्तुस्थिती पालकमंत्र्यांनी मान्य केली परंतु एखादे अधिकारी जर दहा दहा कोटी रुपये लोकांना देत असतील मग ते खालचे हे अधिकारी अभ्यापेक्षाचे पैसे देणार नाहीत हे अधिकारी खालच्या लोकांकडून पैसे हो गोळा करतात म्हणूनच या जिल्ह्यांना न्याय मिळत नाहीत या जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुसुजित नसते या जिल्ह्यातील मसुलीचे प्रश्न लोकांचे सुटत नाहीत या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या कुत्याचे भ्रष्टाचार उघड होतो आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांनी रवींद्र चव्हाण जे आरोप केले आहेत त्या आरोप हे तिन्ही पालकमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तो अधिकारी कोण हा शोधून तिन्ही पालकमंत्र्यांनी काढला पाहिजे